Okay, so मी आहे मयुरी आणि मी ॲक्च्युली इंस्टाग्रामवर काही प्रश्न विचारले होते. मी सेवन्टी फाय डेजचं एक चॅलेंज केलं होतं, ते आधी सांगते तुम्हाला की मी एक सेवन्टी फाय डेजचं वेट लॉस चॅलेंज केलं होतं. त्यामध्ये मी चौदा किलोपर्यंत वजन कमी केलेलं आहे आणि ही माझी जर्नी बघून भरपूर लोक इन्स्पायर झालेले आहेत आणि त्यांनी पुन्हा, म्हणजे मी जसं पुन्हा स्टार्ट केलं आहे तसं त्यांनीसुद्धा स्टार्ट केलेलं आहे. तर त्या दरम्यान त्यांचे काही प्रश्न आहेत का, काही विचारायचं आहे का त्यांना, हे मी विचारलं होतं त्यांना स्टोरीमधून आणि त्यांचे बरेच प्रश्न आले होते, भरपूर आले होते. पण त्यातले काही कॉमन जे क्वेश्चन आहेत ते मी बाजूला काढलेले आहेत आणि त्यांची आता मी उत्तरं देणार आहे. आणि सर्व सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे याच्यात मला मी कोणाचीही मदत घेतलेली नाही आहे, ना कोण डायटिशियन एक्सपर्ट यांची कोणाचीही मदत घेतली नाही, ना कोणाशी कन्सल्ट केलेला आहे. हे मी स्वतःच केलेलं आहे, रिसर्च केलेला आणि थोडंसं इथून तिथून अभ्यास करून मी स्वतः केलेला आहे. तर सर्वात आधी हे सांगेन की मी कोणी एक्सपर्ट नाही आहे किंवा प्रोफेशनल नाही आहे या फील्डमध्ये. मी स्वतःच केलेलं आहे. माझ्या शरीरावर ते जे काही इंटरमिटंट फास्टिंग आहे ते सूट झालेलं आहे. तर माझ्यासारखेच बरेच भरपूर जण असे आहेत. माझं मी जेव्हा स्टार्ट केलं होतं तेव्हा माझं एटी एट अठ्ठ्याऐंशी एवढं वजन होतं आणि आजच्या दिवसात माझं सेवन्टी थ्रीच्या घरात माझं वजन आलेलं आहे. थ्री डेजचं आता चॅलेंज चालू आहे. तर याच दरम्यान प्रश्नांची उत्तरं मी आता देते आहे तुमच्या. तर कॉ काही कॉमन भरपूर प्रश्न आली होती, भरपूर म्हणजे भरपूर प्रश्न. मला लिटरली स्टोरी दुसऱ्या दिवशी अर्ध्यावरती डिलीट करावी लागली आहे. भरपूर प्रश्न आले होते. मी सगळ्यांचीच उत्तरं नाही देऊ शकत आहे, पण जेवढे कॉमन क्वेश्चन आहेत त्या सगळ्यांची उत्तरे देते आहे. वेट लॉस रिलेटेडच देते आहे. भरपूर पर्सनल प्रश्नसुद्धा आले होते, त्यांचे नाही मी आता देत आहे. Weight loss रि वेट लॉस रिलेटेड जेवढे आहेत तेवढे मी तेवढ्या प्रश्नांची उत्तरे मी आता देते आहे. तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देण्याआधी मी माझ्याकडून दोन गोष्टी क्लिअर करते. ते म्हणजे इंटरमिटंट फास्टिंग म्हणजे नक्की काय आहे आणि हे कोणी करू नये, या दोन प्रश्नांची उत्तरं मी माझ्याकडून देते आणि त्यानंतर मी तुमच्या प्रश्नांना सुरुवात करते. सो इंटरमिटंट फास्टिंग म्हणजे काय नक्की? तर इंटरमिटंट फास्टिंग म्हणजे एक ठराविक वेळेपर्यंत तुम्हाला खायचं आहे आणि ठराविक वेळेपर्यंत तुम्हाला उपवास करायचा आहे. आता ठराविक वेळ म्हणजे सुरुवात तुम्ही सोळा तासांपासून करू शकता. सोळा ते आठ म्हणजे सोळा आणि आठ असा रेशिओ असतो. सोळा तास तुम्हाला उपवास करायचा आहे आणि आठ तास तुम्हाला खायचा आहे. आता या दोन्हीमध्ये एक इटिंग विंडो असतो, एक फास्टिंग विंडो असतो. या इटिंग विंडोमध्ये तुम्ही भरपूर पोषण मूल्य असं जेवण करू शकता. जे काही प्रोटीन्स आहे, फायबर्स आहे, अशा प्रकारचे अन्न तुम्हाला खायचे आहेत जर तुम्ही वेट लॉस करत असाल तर. आणि त्यानंतर फास्टिंग विंडो, फास्टिंग विंडोमध्ये तुम्हाला फास्टिंग करायचीच आहे, सोबत तुम्हाला जर काही खायचंच असेल तर पाणी पिऊ शकता, black black coffee, black tea किंवा ग्रीन टी.
किंवा सॉल्टेड वॉटर, म्हणजे बेसिकली तुम्हाला झिरो कॅलरीज घ्यायच्या आहेत फास्टिंग विंडोमध्ये. एक्झाम्पल जर सांगायचं झालं सोळा आणि आठ तासांचं, तर जर सकाळी नऊ वाजता तुम्ही खायला सुरुवात केली ते संध्याकाळी पाचपर्यंत तुम्हाला खायचे आहे. म्हणजे सकाळी नऊ ते पाचपर्यंत तुमचे आठ तास कंप्लीट होतात. या आठ तासामध्ये तुम्हाला खायचं आहे. पाच वाजल्यापासून ते दु दुसऱ्या दिवशी सकाळी नऊ वाजेपर्यंत तुमचा फास्टिंग असणार आहे. हे सोळा तास होतात, म्हणजे सोळा तास फास्टिंग आणि आठ तास इटिंग असं असतं. आणि त्यामध्ये तुम्ही नंतर नंतर सुरुवात तुम्ही सोळा आठपासून करू शकता. त्यानंतर जर तुम्हाला अजून वाढवायचे असतील तास तर तुम्ही अठरा सहा करू शकता, वीस चार करू शकता, बावीस दोन, जसं मी मध्ये एक महिना बावीस तासांची सुद्धा फास्टिंग केलेली आहे. पण हे सुरुवातीला जर तुम्ही करत असाल तर सुरुवात ही नेहमी सोळा तासांपासूनच करायची. तुमच्या शरीराला कसं ते जमतंय, कसं सूट होतंय यावर डिपेंड आहे की तुम्ही तास वाढवू शकता का. जर तुम्हाला जास्त रिझल्ट हवा असेल किंवा फास्ट रिझल्ट म्हणू शकता हवा असेल तर तुम्ही जास्त फास्टिंग केली तरीही चालेल. पण सुरुवातीला बघायचं आहे की खरंच आपल्या शरीराला फास्टिंग सूट होते आहे का ते. आता दुसरा प्रश्न असा आहे की इंटरमिटंट फास्टिंग कोणी करू नये. तर सर्वात आधी तर प्रेग्नेंट महिला असतील त्यांनी करू नये, किंवा ज्या ब्रेस्ट फिडिंग करत आहे त्यांचं बाळ दूध पिते नवीन नवीन आहे त्यांनी करू नये. त्यानंतर ज्यांचं वजन एकदमच भरपूर कमी आहे त्यांनी सुद्धा करायचं नाही आहे. आणि त्यानंतर काही जणांना भरपूर अशक्तपणाचा, चक्कर येण्याचा वगैरे त्रास असतो, त्यांनी सुद्धा करायचं नाही आहे. आणि पंधरा वर्षापेक्षा जे कमी आहे त्यांनी सुद्धा हे करायचं नाही आहे. आता तुमच्या प्रश्नांची उत्तरं देते. पहिला प्रश्न असा होता की इंटरमिटंट फास्टिंगने खरंच वजन कमी होतं का? याचं उत्तर मी स्वतःच आहे. मी स्वतः केलं आहे. माझं चौदा किलोपर्यंत वजन कमी झालं होतं पंच्याहत्तर दिवसांमध्ये. तर हे एक्झाम्पल आहे की होतं का, तर हो, खरंच होतं, झालेलं आहे. मी स्वतः एक रिझल्ट आहे तुमच्यासमोर. त्यानंतर दुसरा प्रश्न असा आहे की फास्टिंग विंडो तुमची काय आहे, नेहमी तीच ठेवणार आहे का की बदलणार आहे असं वगैरे, हा प्रश्न आहे. तर सुरुवात जी आहे फास्टिंग करताना, मी जेव्हा सेवन्टी फाय डेज केला होता तेव्हा सुरुवातही मी सोळा तासांपासूनच केली होती. नंतर नंतर हळूहळू तास वाढवत गेली होती. ओमॅडपर्यंतसुद्धा मी केलेला आहे, म्हणजे वन मील अ डे. तर आत्तासुद्धा मी पुन्हा एकदा आता जर्नीला माझ्या चालू केलेला आहे, तर मी सुरुवात सोळा तासांपासूनच केलेली आहे. आता आठवड्यामध्ये कधी सोळा तास होतात, कधी प कधी अठरा तास होतात, अशी फास्टिंग होते. आणि असं झाले तरीही चालेल, म्हणजे नेहमी रोज सोळा तास केलाच पाहिजे असं नाही आहे, पण कमीत कमी सोळा तास हा झालाच पाहिजे फास्टिंग आहे तो. आणि आता नेक्स्ट आहे ती माझी म्हणजे वीस तासांचा फास्टिंग करणार आहे मी, मग बावीस तासांचा करणार आहे. आता हे जी फास्टिंग आहे ही माझ्या शरीराला, माझ्या बॉडीला अगदी सूट होते, मला सवय आहे, म्हणजे मला जे कोणताही त्रास होत नाही आहे, तर त्यामुळे मी करते. तर तुम्हाला सोळा तास तुम्ही जर करत असाल तर, आणि जर तुम्हाला काही वाटत नसेल तर तुम्ही सुद्धा फास्टिंगचे अवर्स वाढवू शकता.
आणि जर तुम्हाला वाटत नसेल किंवा तुमचं तेवढंही वजन नसेल जास्त, जर तुम्हाला जास्त वजन कमी करायचं सुद्धा नसेल तर तुम्ही अगदी सोळा तास रोज केले आणि रोज जरी असं चाललं तरीही चालेल. पुढचा प्रश्न असा आहे की फास्टिंगमध्ये काय खाऊ शकतो किंवा काय खावं? तर फास्टिंगमध्ये तुम्ही एकतर पाणी पिऊ शकता आणि अजून एक सांगेन की पाणी तुम्हाला भरपूरच पियायचं आहे. तुमच्या पूर्ण दिवसांमध्ये कमीत कमी तीन ते साडेतीन एवढं तरी पाणी तुम्हाला पियायचंच आहे. तहान नसली तरी कंपल्सरी तुम्हाला पियायचंच आहे. तर एकतर तुम्ही पाणी पिऊ शकता, त्यानंतर black coffee, black tea, green tea हे पिऊ शकता आणि त्या त्यासोबतच तुम्ही सॉल्टेड लाईम वॉटर जे मी पिते तेही पिऊ शकता. फक्त लिंबाची क्वांटिटी, लिंबू जे लिंबाचा रस आहे तो क्वांटिटी कमी ठेवायची आहे. काही जण विचारतात की शुगर वगैरे असते का, तर नाही, शुगर ही कम्प्लिटली सोडायची आहे. मी पुढे अजून सांगेन तुम्हाला. तर एक तर तुम्ही पाणी, black coffee, black tea, green tea आणि सॉल्टेड लाईम वॉटर हे घेऊ शकता. पुढचा प्रश्न असा आहे की मी जो सॉल्टेड लाईम वॉटर घेते ते कसं घ्यायचं आणि त्याचे फायदे काय आहेत ते. तर सुरुवातीला सांगेन की कसं घ्यायचं आहे, म्हणजे एक ग्लास पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडंसं अर्ध चमच एवढं पिंक सॉल्ट टाकायचं आहे आणि त्यानंतर लिंबू टाकायचं आहे. पण लिंबू जास्त टाकायचं नाही आहे, नाहीतर मग फास्ट आहे आपला तो ब्रेक होऊ शकतो. लिंबू आपल्याला फक्त एक सात आठ थेंब एवढंच घ्यायचं आहे आणि मीठ टाकायचं आहे. एक ग्लास बनवून पियायचं आहे. जर मॉर्निंगला पियत असाल तर, जर ब्रेकफास्ट करत नसाल तर हे घेऊ शकता किंवा रात्री जर जेवण करत नसाल तर एक ग्लास घेऊ शकता. आता ह्याचे फायदे काय आहेत ते सांगते. सुरुवात सुरुवातीला तर हे एक इलेक्ट्रोलाइट्स आहे जो आपला इलेक्ट्रोलाइट बॉडीचा बॅलन्स सुधारतो. म्हणजेच लिंबू पाण्यात मीठ टाकल्यामुळे आपल्या शरीराला सोडियम, पोटॅशियम हे जे इलेक्ट्रोलाइट्स आहेत हे आपल्या बॉडीला मिळतात. हायड्रेशन सुधारते याच्यामुळे आपल्या शरीरातलं. त्यानंतर जर तुम्हाला चक्कर, थकवा हे फास्टिंग दरम्यान वाटत असेल तर ते सुद्धा टळ टाळलं जातं याच्यामुळे.
आता
यानंतरचा पुढचा प्रश्न आहे तो म्हणजे रात्री जेवण करत नाही का तुम्ही? कारण जर तुम्ही माझे पूर्ण व्हिडिओज बघितले असेल तर मोस्टली मी रात्रीचं जेवण नाही करत आहे अजिबात. कारण कारण याचं एवढंच एवढंच आहे की माझा तेव्हा फास्टिंग विंडो असतो. म्हणजे जर माझा रात्री सोळा तासांमधले जर वेळ माझा रात्रीचा असेल तर मी जेवण नाही करू शकत आहे. सर सकाळी नऊ वाजता मी ब्रेकफास्ट करते, दुपारी लंच करते, म्हणजे दुपारी लंच करते नऊ ते पाचपर्यंतच मला खायचं आहे. त्यामुळे संध्याकाळी पाच नंतर मी काही खाऊ शकत नाही आहे. त्यामुळे मला रात्रीचं जेवण करायला नाही जमणार आहे, म्हणून मी रात्रीचं जेवण नाही करत आहे. ओके, सो नेक्स्ट प्रश्न असा आहे की चीट केला म्हणजे वेट लॉस नंतर जर चीट वगैरे केलं किंवा काही नॉर्मल बाहेरचं वगैरे खाल्लं तर लगेच वजन एक दोन किलोपर्यंत असं वाढल्यासारखं वाटतं. तर याचं उत्तर एवढंच आहे की हे जे एक दोन किलो वजन जे वाढल्यासारखं वाटतं हे तुमचं फॅट इन्क्रीज नसतं, हे फक्त एक वॉटर वेट असतं. म्हणजे तुम्ही जेव्हा जास्त कार्ब्स खाता किंवा साखर, मीठ याने शरीरातलं पाणी जे आहे ते वाढलं जातं, त्यामुळे हे वजन आपल्याला वाढल्यासारखं वाटतं जेव्हा आपण चीट करतो किंवा जास्त खातो बाहेरचं वगैरे किंवा कार्बोहायड्रेट्स जेव्हा जास्त घेतो तेव्हा हे असं होणं नॉर्मल आहे. एक सांगायचं झालं तर जर एक्झाम्पल एक ग्राम कार्बोहायड्रेट असेल तर तीन ग्राम पाणी एवढं रिटेन केलं जातं आपल्या शरीरात. तर त्यामुळे जे आहे ते वेट असं पटकन एका दिवसात जास्त वाढलेलं आपल्याला दिसतं, पण ते वॉटर वेट असतं, फॅट वेट नसतं. एका दिवसात तुमचं अजिबात वजन वाढणार नाही आहे. तुम्ही जर पुन्हा रुटीन चालू केलं तर तितक्याच लवकर तुमचं एक दोन दिवसात जे पटकन वजन जे कमी होतं ना, समजा तुम्ही आज एक्झाम्पल आजपासून जर्नी चालू केली आणि तुमचं दुसऱ्या दिवशीच जास्त वजन कमी झालं तर ते सुद्धा फॅट कमी झालेलं नसतं, ते आपल्या शरीरातलं पाणी कमी झालेलं असतं. त्यामुळे पटकन वजन कमी होणं आणि पटकन वाढणं हे फॅट इन्क्रीज नसतं, ते फक्त वॉटर वेट असतं आपल्या शरीरातलं, म्हणून तुमचं ते असं वाढलेलं दिसतं वजन, बाकी काही. ओके, आता पुढचा प्रश्न असा आहे की शुगर कंट् शुगर किंवा क्रेविंग जे आहे ते कंट्रोल कशा करायचे आपल्या डाएटमध्ये किंवा वेट लॉस जर्नीमध्ये. तर याचं उत्तर असं आहे की तुम्ही जर तुमच्या जेवणामध्ये प्रॉपर प्रोटीन घ्याल, प्रॉपर फायबर घ्याल तर याने तुमची शुगर क्रेविंग जी आहे ती कमी होते. म्हणजेच याने आपलं पोट जास्त वेळ भरलेलं वाटतं. आणि त्यानंतर सांगायचं झालं तर पाणी भरपूर प्यायचं आहे तुम्हाला. ही क्रेविंग जी आहे ही थोड्या वेळासाठी असते, फक्त आपल्याला असं जाणवतं की काहीतरी खायचं आहे. म्हणजे मी माझा स्वतःचा एक्सपिरियन्स सांगते. जर सुरुवातीला मला आता अजिबात क्रेविंग्स नाही होत, म्हणजे जेव्हा मी जास्त दिवस असं कंटिन्यू करत गेली, सुरुवातीला एक दोन दिवस वाटायचं की अरे काहीतरी खायचं आहे, भूक लागती आहे, पण तेव्हा मी काय करायची की असं वाटलं की खावंसं काहीतरी तर पाणी प्यायची मी भरपूर, म्हणजे अगदी पोट भरेपर्यंत पाणी पिते. पाणी आपल्याला तसंही कंप्लीट करायचंच आहे दिवसाचं, त्यामुळे जेव्हा भूक लागते किंवा काही खावंसं वाटतं तेव्हा पाणी पिऊन घ्यायचं. मग थोडं पोट भरलेलं वाटतं, मग एकदा पोट भरलं की आपल्याला नाही काही खावं वाटत. तर मी हे असं करते की जर भूक लागली किंवा काही खावंसं वाटलं जर फास्टिंग विंडोमध्ये तर मी पाणी पिते. जास्त जर शुगर खायची क्रेविंग असेल तर तुम्ही डार्क चॉकलेट खाऊ शकता, जे eighty five percent plus cocoa ज्यात असतं ते डार्क चॉकलेट तुम्ही खाऊ शकता, पण एकदम कमी, एक दोन तुकडे एवढंच, नाहीतर मग थोडं कंट्रोल करावं लागेल. त्यानंतर वर्कआउटने किंवा स्ट्रेंथ ट्रेनिंगने सुद्धा शुगर क्रेविंग जी आहे ती कमी हो. त्यानंतर जर तुम्ही जर भरपूर दिवस साखर नाहीच खाल्लीत ना तर तुमची आपोआप क्रेविंगसुद्धा कमी होतात, बंदच होतात. तुम्ही हे ट्राय करू शकता. किंवा मग एक शेवटचा, जर तुम्हाला एकदमच काही गोड खावंसं वाटत असेल तर एक शेवटचा पर्याय म्हणून सांगते, एक नॅचरल स्वीटनर असतं स्टिविया म्हणून, ते तुम्ही तुमच्या जर तुम्हाला चहा वगैरे प्यायचं वाटत असेल तर त्यातून घेऊ शकता. म्हणजे हे जे डाएट कोक वगैरे असतं ना याच्यात हे वापरलं जातं. स्टिविया असतो ॲमेझॉनवर वगैरे ऑनलाईन किंवा मेडिकल वगैरे मध्ये वगैरे सुद्धा अवेलेबल असतात हे स्टिविया, तुम्ही बोलू शकता.
तर ते तुम्हाला जर अगदीच खावंसं वाटत असेल गोड तर घेऊ शकता. झिरो शुगर आणि झिरो कॅलरीज असतं हे, तर ते तुम्ही ट्राय करू शकता. पण मी म्हणेन जर तुम्ही थोडं कंट्रोल केलात तर बेटर होईल. चला आता पुढच्या प्रश्नाकडे वळूया. पुढचा प्रश्न असा आहे की तुम्ही एवढे कन्सिस्टंट कशा राहिलात किंवा कन्सिस्टंट आम्हाला राहता येत नाही आहे, तर त्यासाठी काय करावं किंवा कसं कन्सिस्टंट राहावं? तर याचं उत्तर एकच आहे की मी जेव्हा माझी जर्नी चालू केली तेव्हा मी एटी एट के जीसची होती आणि भरपूर दिवसांपासून मला माझं वेट हे कमी करायचंच होतं. एक तर तुम्ही वजन का कमी करताय हे तुमच्या डोळ्यासमोर तुमचा जो गोल आहे तो का कमी करताय हे क्लिअर असलं पाहिजे. तुमचं रिझन तुम्हालाच माहिती की तुम्ही वजन का कमी करताय. काही असू शकतं रिझन, मग कोणाचं लग्न येतं आहे किंवा कुठे जायचं आहे किंवा काही कपडे घालायचे आहेत ते होत नाही आहेत किंवा काही फिजिकल प्रॉब्लेम्स असू शकतात त्यामुळे वजन कमी करायचं आहे, असं बरेच कारणं असू शकतात. तर मी एवढंच सांगेन की कन्सिस्टंट मी कशी राहिली तर माझं तर हेच होतं की मला माझ्या गोलपर्यंत पोचायचंच होतं आणि मेन म्हणजे मला ही जर्नी आवडत होती. मला असंही कुठेही वाटत नव्हतं की सोडून द्यावं, बस झालं आता मला नाही करायचं आहे, काय करायचं आहे वजन कमी करून वगैरे, असं माझ्या मनात अजिबात कुठेही एकही दिवस आलेलं नाही आहे. त्यामुळे मीही एन्जॉय करत होती माझी जर्नी. त्यामुळे कन्सिस्टंट हे सेवन्टी फाय डेजपर्यंत मलाही नंतर असं वाटलं की मी खरंच एक काहीतरी अचीव केलेलं आहे भरपूर. तर कन्सिस्टंट राहण्यासाठी तुम्हाला फक्त तुमचा गोल तुम्ही का करताय हे एक मेन क्लिअर पाहिजे आणि ते का करताय हे तुम्हाला अचीव करायचंच आहे हे ठरवायचं आहे. आता त्यानंतरसुद्धा मी जेव्हा माझ्या पहिल्या दिवसाच्या व्हिडिओज बघते ना ते बघूनच मी कन्सिस्टंट राहिलेली आहे. म्हणजे असं वाटायचं की आता इथपर्यंत मला पुन्हा नाही पोचायचं आहे, मला परत असं नाही बनायचं आहे. त्यामुळे जेवढं काही होईल ते मी सगळं करणार आहे, पण आता मला मी जशी पहिली होती तसं मला बनायचं नाही आहे.
सो आता पुढचा प्रश्न असा आहे की
वेट लॉस जर्नी चालू केल्यानंतर काही दिवसानंतरच वेट स्टक होतं, तर तेव्हा काय करावं? तर स्टक होण्याची एकतर अनेक कारणं असू शकतात किंवा वजन कमी जास्त वर खाली होतं असं कारणं असू शकतात. एकतर मुलींचं असेल तर पिरियड्सच्या वेळेला वजन वाढतं थोडंसं किंवा स्टक होतं काही दिवसांसाठी, म्हणजे आठवडाभर किंवा असं, तर हे का कारण असू शकतं. नंतर तुमचं वजन कमी होणारच आहे, तर थोड्याशा पेशन्स ठेवायचे आहेत. किंवा जर पुन्हा शरीरामध्ये मीठ वगैरे वाढलं तर वजन क स्टक होऊ शकतं. जेव्हा वजन स्टक होतं तेव्हा मी असंच करते, म्हणजे आज जर समजलं मला की माझं दोन तीन दिवस वजन स्टक होत आहे, कमी होत नाही आहे, तर मी काय करते, दोन दिवस नॉर्मल रुटीन करते, म्हणजे अजिबात डाएट करत नाही. डाएट करत नाही अजिबात म्हणजे याचा अर्थ असा नाही आहे की मी बाहेरचं जाऊन काही खाईन, शुगर खाईन किंवा काही मैद्याचं वगैरे खाईन, असं नाही करायचं आहे. प्रॉपर जास्त कार्बोहायड्रेट्स खायचे आहेत नॉर्मली, म्हणजे थोडासा भात वगैरे आहे तो खायचा आहे जास्त, म्हणजे थोडंसं अजून शरीरामध्ये कार्बोहायड्रेटने जसं सांगितलं की पाणी वाढतं, तर ते थोडंसं करायचं आहे एक दोन दिवस, पुन्हा थोडंसं वजन वाढेल तुम्हाला दिसेल आणि पुन्हा एकदा आपली जर्नी चालू करायची आहे. मग बघाल तर तुम्ही पुन्हा वजन जे आहे ते कमी व्हायला लागतं. आता माझं जर वजन स्टक झालं तर मी हेच करते. आता ही पूर्ण जर्नी जी आहे ती मी स्वतःवर एक्सपेरिमेंट केलेला आहे की माझ्यासाठी काय काय सूट्स होतं. जर तुम्हाला ही ट्राय करत असाल तर तुम्ही माझ्या व्हिडिओज बघून ट्राय करत असाल म्हणून सांगते. तर वजन जर स्टक झालं तर मी असं करते की दोन दिवस डाएट नाही करत, नॉर्मल घरचंच खाणं खाते, पण थोडंसं क्वांटिटी आहे ती वाढवते. जर रात्रीचं जेवण करत नसेल मी नॉर्मली जर डाएटमध्ये तर तेही करते, थोडीशी कॅलरीज आहेत त्या जास्त खाते, असं करते आणि पुन्हा एकदा आपल्या वेट लॉस जर्नीला लागते. म्हणजे आपल्या शरीरनं ॲक्सेप्ट करतं की आता म्हणजे एक जे रुटीन आहे ते ॲक्सेप्ट करतं आणि त्यामुळे पण वजन जे आहे ते स्टक होतं. त्याच्यामुळे थोडंसं दोन दिवस शरीराला जास्त अन्न द्यायचं, कार्बोहायड्रेट थोडेसे जास्त खायचे आणि मग पुन्हा आपल्या जर्नीला लागायचं. असं जर केलं तर म्हणजे माझ्या बॉडीला तसं होतं आहे आणि मी तसं करते म्हणून सांगते की जर वजन स्टक झालं तर मी हे करते. ओके, सो आता मी शेवटचा प्रश्न घेते, तो म्हणजे डाएट जर सोडला किंवा इंटरमिटंट फास्टिंग जर सोडलं तर वजन वाढणार आहे का? ऑब्व्हियसली वजन वाढणार आहे, कारण तुमच्या शरीराने हे ॲक्सेप्ट केलं होतं की आता तुम्ही हेल्दी खाताय, हेल्दी लाईफस्टाईल जगताय, त्यामुळे वजन कमी होत होतं. ज्या दिवशी तुम्ही अचानक जास्तपणे खायला लागाल तर ऑब्व्हियसली तुमचं वजन वाढणारच आहे. तर जर तुम्हाला तुमची आता समजा माझं एक गोल आहे की मला किती वजन कमी करायचं आहे, त्या गोलपर्यंत मी पोचली आहे, आता तर मी वेट लॉस करणार नाही आहे, तर त्यावेळेला तुम्हाला मेंटेनन्स ठेवायचा आहे. म्हणजे काय, तर तुम्ही समजा आतापर्यंत वीस किंवा अठरा, सतरा, सोळा अशा तासांचा जर फास्टिंग करत असाल आणि तर तुम्ही अचानक दुसऱ्या दिवशी आता माझं आज झालं आहे उद्यापासून मी सगळं बंद करणार, असं नाही करायचं आहे. तर थोडं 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 करून कमी करायचं आहे. अचानक वाढवायचं नाही आहे लगेच जेवण किंवा लगेच काही खायला लागायचं नाही आहे, थोडं थोडं कमी करायचं आहे. जर तुम्ही एकदम सोळा तासांचा किंवा जास्त फास्टिंग करत असाल तर तो कमी कमी करत यायचा आहे. आणि तुम्ही आता चांगली लाईफस्टाईल जगायला लागलेला आहात, समजा तुम्ही एक एक महिना, दोन महिना, तीन महिना एवढं तुम्ही कन्सिस्टंट राहून वजन कमी केलं आणि आता तुम्हाला सोडायचं आहे, बस करायचं आहे, म्हणजे कोणीही असू दे ह्युमन बिंग, तुम्ही जास्त काळ हे नाही करू शकत आहे. पण मला वाटतं इंटरमिटंट फास्टिंग हा डाएट नसून एक लाईफस्टाईल आहे, तो तुम्ही लाईफस्टाईल आणि लाईफ टाईम तुमच्या लाईफमध्ये करू शकता. म्हणजे मी माझ्यावरून सांगते, माझ्या अनुभव अनुभवावरून की मी हे करू शकते, म्हणजे लाईफस्टाईल माझी जगू शकते ही मी, की सोळा तास नाही पण ॲटलिस्ट चौदा तास, बारा तास एवढं तरी फास्टिंग मी करू शकते. आणि त्याच्यामुळे काय होईल, एक तर तुमचं मेंटेनन्स राहील. पुढचा एक टिप्स किंवा असं म्हणू शकता काहीतरी की जर इंटरमिटंट फास्टिंग किंवा जर डाएट करायचं नसेल तर एक हेल्दी लाईफस्टाईल कशी करावी किंवा मेंटेनन्स कसा करावा. तर एक तर तुम्हाला शुगर सोडायची आहे कम्प्लिटली. दुसरा जे आहे ते म्हणजे मैदा सोडायचा आहे. मैदा कायमचा जरी सोडलात लाईफमधून तरीही चालेल. आणि त्यानंतर जे आहे ते डीप ऑइल, एक एकदम डीप फ्राय असतं ते बंद करायचं आहे. त्यानंतर हे डाएट आणि एक्सरसाइजचा जर विषय सोडला तर अजून काय करू शकतो, तर पूर्ण तुम्हाला पूर्ण दिवसभर भरपूर पाणी प्यायचं आहे. हे सुद्धा एक वेट लॉस जर्नीचा आणि हेल्दी लाईफस्टाईलचा एक पार्ट आहे. तर त्यामुळे तुम्हाला पाणी जे आहे ते भरपूर म्हणजे एक तीन ते साडेतीन लिटर तरी पूर्ण दिवसभरात तुम्हाला पियायचं आहे. म्हणजे जरी तहान असो किंवा नसो ते तुम्हाला कंपल्सरी पियायचंच आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे झोप तुम्हाला कंप्लीट एकदम क्वालिटी झोप जी आहे, क्वालिटी झोप म्हणजे काय, तर झोपल्या झोपल्या म्हणजे पडल्या पडल्या झोप लागणं किंवा म्हणजे एकदा झोपलं की सारखी जाग येणं, उठत राहण्यासारखं, ही क्वालिटी झोप नाही आहे. एकदा झोपलं की डायरेक्ट एकदा उठलं तर ठीक आहे, किंवा मग डायरेक्ट जेव्हा उठायचं असेल, माझी झोप तशीच असते, एकदा झोपली की दुसऱ्या दिवशी सकाळी पाच वाजता उठायचं तेव्हाच जाग येणार आहे अलार्म वाजल्यावर. याला क्वालिटी झोप म्हणतात. पडल्या पडल्या झोप येणं ही सुद्धा क्वालिटी झोप आहे. त्यामुळे कमीत कमी सात ते आठ तासांपर्यंत ही झोप तुम्हाला घ्यायचीच आहे. हा सुद्धा एक वेट लॉस जर्नीचा आणि वेट लॉसचा एक पार्ट आहे. त्यामुळे क्वालिटी झोप असणं आणि सात ते आठ प- तासांपर्यंत झोपणं हे सुद्धा इम्पॉर्टंट आहे. त्यानंतर आहे ते म्हणजे स्ट्रेस फ्री लाईफ. तुम्हाला तुमच्या वेट लॉस जर्नीमध्ये किंवा पूर्ण तुमच्या लाईफमध्ये स्ट्रेस फ्री राहायचं आहे. हा सुद्धा एक वेट लॉस जर्नीचा पार्ट आहे. तुम्हाला तुम्ही जेवढं तुमच्या लाईफमध्ये स्ट्रेस फ्री राहाल किंवा कोणतंही टेन्शन घ्यायचं नाही आहे, जेवढं हॅप्पी राहाल तेवढं तुम्हाला तुमच्या वेट लॉसमध्ये ह्या मदत होणार आहे. म्हणजे जेव्हा काही काही जण मला हा सुद्धा प्रश्न आला होता की मी सगळं काही करते, वेट कमीच होत नाही आहे, मी हे म्हणजे जे काही तुम्ही सांगताय ते सगळं करते तरी वजन कमीच होत नाही आहे. तर त्यावेळेला तुम्ही तुमचं पाण्याचं इंटेक बघा बरोबर आहे का, झोप तुमची बरोबर आहे का ते बघा, आणि तुम्ही किती तुमच्या लाईफमध्ये स्ट्रेस फ्री आहात, किती आनंदी आहात हे सुद्धा बघा. म्हणजे खरंच तुमचं वेट का कमी होत नाही आहे त्याच्यामागे ही सुद्धा कारणं असू शकतात. ओके, सो मी माझे प्रश्न आता इथेच थांबवते. जर तुम्हाला असं वाटत असेल की माझा प्रश्न तुम्ही घेतला नाही आहे, विचारला नाही आहे, तर मी माझ्याकडून तो राहिला असेल कदाचित, तर मी तो नेक्स्ट टाईम किंवा पुढच्या क्यू एन एमध्ये नक्की घेऊन येईन. पण मी एकतर एक्सपर्ट नाही आहे, पण माझ्याकडून जेवढी इतरांना मदत होण्याचा प्रयत्न होईल तेवढा मी नक्की करणार आहे. चला तर मग भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, इंस्टाग्रामवर सुद्धा फॉलो करू शकता आणि इथे सुद्धा सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा, तुमच्यासाठी जरासुद्धा हेल्पफुल असेल तर लाईक करा आणि अजून जर काही तुमचे कमेंट्स असतील, सजेशन्स असतील तर ते सुद्धा नक्की देऊ शकता.